तर आज बघा दिवसभर काय ब्लॉग घेतला ना, आता संध्याकाळच्या वाजल्यात सात वाजल्यात आणि मी लागली स्वयंपाकाला बघ संध्याकाळच्या. इकडं भाकरी करायला लागली आणि आत्या आणि आप्पा गेले होते बाजारला बघा, आणि पिहू पण बाहेर गेले होते.
हम्म, हा.
माझी भाकर फुगली.
बेळ होय. त्या पिशवीत आहे.
काय काय हुडकतय?
ते काय पित आहे पिशवी? ते काय करत आहे?
गेला बघा कृष्ण खायला हुडकतोय. बघा हिने तर खायला बघायला लागली. काय काय आणलं आजीने? आव आव आव, हिने घेऊन गेली बघा फुटाणे.
हो, काय घेतलं तुला? नक्की काय घेतलं?
फुटाणे घेतले तिने.
होय, काय फुटाणे घेतलं का?
बघा आता मी खायला घेऊन आलो बाजारावरून आताच. कृष्ण हुडकायला लागला. आणि गुरुवार असल्यामुळं बाजार
भया, सगळ्यांनी सगळं खायला घेतलं. होय, सगळ्यांनी सगळं खायला घेतलं.
तो फुटाणं घेतलं होय काय?
त्याच्यामुळे आज काय दिवसभर ब्लॉग घेतला नाही. आत्यांनी काय काय आणलंय ते दाखवते तुम्हाला.
हा, गोळी नाही बाबा.
काय काय आणलंय कृष्णा?
सगळं आणलं.
अयो भेळ आणली बघा.
मम्मी, बेल पोपन बेल बेल आणि बेल पोपन आणि मग चिवडा, मग चिवडा,
आव
डबल चिवडा आणला.
पाकिट.
आणि दे इकडे पाकिट.
शूटिंग नीट करत. इथे बघा आत्यांनी काय काय आणलंय ते दाखव.
घेतो दे.
तू तुझी भेळ खा आता, शूटिंग नका करू.
मम्मी,
नाही इथं मी इथं पिवडी नेसायला लागली
अगं ही सगळे एका बाजूला बसायचं दे.
इकडं इकडं इकडं.
मेथीची भाजी, तुकडा तुकडा काढायला लागली.
वर एक ते परात घे इकडं.
बघ, होतो का? होतो का खाली?
हा वाचा
मोठे परात घे.
ए, होतो का?
वाचा. आता म्हणतात माळवा होतो का? हा झाला तुम्हाला परत.
अरे मोठी ती ती कागद ओला झालेला असतो, मोठं दे ना ते.
हम्म, बघ हा.
त्यातली मोठी परात काढ की.
हाय बाय, कोणाचा काय मिळेल कोणाचं काय.
बघ काय काय आणलंय.
हे हाय काय कोंबडी खाणार आज गुरुवार रे.
भेंडी खा, भेंडी आणि वांग आणि पोपट.
हा हो, तू काय करते? इथं कृष्णा खातोय बघा भेळ. आणि आत्यांनी वतलं इथं सगळं माळव, मेथीची भाजी, कोथिंबीर, कांद्याची कांद्याची पात आणली होय.
हम्म.
अहो परत त्यांनी म्हणते मला कांद्याचीच पात घालती खायला.
आपण खाऊ, त्यांनी नाही खाल्ली तर आपल्याला नाही खायचं तोंड.
<laughs> दोडका, शेवग्या शेंग, शेवग्या शेंगाला आणल्या.
हा.
आणि
आणि काय कृष्णा नाव सांग रे.
ही काय सांगू मम्मी, काय सांगू?
हा काय तोंड इकडे कर तुझं, फिरून बस.
ही बटाटो.
बटाटा आहे होय.
काय आहे?
काय टमाटर आहे तसं फेकतात
काय आहे?
ए, फेकू नको.
होय. पिवड्या काय काय आहे? हिने घेतली भेंडी खायला.
ही काय आहे?
सगळे सगळे शेजारी नावं सांगते.
काकडी
ही फुटाणं.
ए, इकडं बघ, सगळी नावं शेजारी सांगते.
ही काय सांगू?
हा बाई कृष्णा.
पोपन.
तुझी खायची वस्तू आहे म्हणून सांगतोय लागा.
आणि आणि ही मिरची आणि काकडी आणि
हम्म. ऐ ऐ म्हणजे बोल नको.
मम्मा, फक्त कांदा नेता दिली.
आ
आजी म्हणली ती कांदा राहिली आणण्याची
राहिलेत वय. अयो ध्यानातच नाही, ध्यानातच नाही आजीच्या.
आणि आणल्यात.
बरं झालं का? बोल नको मध्ये.
हा थांब, हा आजी आता लिस्ट मध्ये सगळं सांगते. थांब गप्प बस, ए गप्प बस पिढे.
आजी काकडी घ्या.
राहू दे, घेते मी, ठेव.
कसलं भारी बसलं बघा की आणखी.
मी नाही काय करणार.
माझ्या पैसे कशाला बसलाय?
माझा बायको पशी नवरा बसून नाही कुठं जाईल.
वा तिकडं वारख्याला करून लावलं तर येतं या ते व्हिडिओ काय म्हणते नाही.
आता माझी
काय माहिती त्यांना माहित नाही काय.
पण आवाज
का काय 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 काय
बरं नाव सांगा.
काकडी, टमाटर,
हम्म.
सीताफळ, टमाटर, भेंडी,
मिरची, भेंडी, अं, गवार, अं, कारलं, वांग, एवढी शेंग, शेवगी शेंग, दोडका,
तुम्ही दिसतच नाहीत आपण, किती बी दाखवा तुम्ही दिसतच नाही.
पोपट,
कांद्याची पात, कोथमीर, टमाटर, लसूण, बटाट, आणि मेथीची भाजी, बेळ, दुसरं बेळ, मटकी, फुलग, फुटाणं, ओली बेळ
पोपट आणि
झालं की आवर
आणि कोपमान. झालं का?
त्यांनी मध्येच
दोन दोन पप्पा, दोन दोन पप्पा.
हम्म.
दोन दोन. चला माझी भाकर किरवजली तर तव्यात टाकायची. अगं बस की, अगं बस, लवकर बस. हा पप्पांना सांग.
हम्म?
हा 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 हा. अयो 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 कसं अयो अयो हा, सांगते पप्पाला. थांबा की आता कशी सांगते दोघा.
हा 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 करू.
हा हा सांगते या सारखी सारखी. तिला मज्जा वाटते पिहूला. आता आणखीन खाली वाकून सांगणार त्यांना. ती बी झोपली. तिला सांगा बरं उतराय.
उतर बाळा, उतर पिऊ, उतर उतर बाळा, उतर.
हा ती करा म्हणती.
उतर
तोंडापाशी चालली आता तर.
उतर की.
पड ना, पड पड पड. अयो वाचली वाचली वाचली. पिडा मजा वाटली ना? हा तो परत एकदा करा म्हणा पप्पांना. अय्यो आता कशा खांद्या बसली वे. अय्यो पडची ना केस वडन. अयो अयो लागन तिला.
चल तू जोर मार आता, मी तुझ्या पाठी बसतो.
<laughs> अहो ती उठेन का तिला?
चल.
अयो का व? पप्पा बसलो होय. उठा.
का मग माया बोकांडी का बसते?
हा. तिला किती मज्जा वाटते बघा. आरशात बघते काय पुढं? इकडे पिहू आरशात बघते, कशी बघते.
हा.
पडची ना जामदार जामदार पेडा माकड, ते माकड असं चिटाकते तसं आहे हिचं काम. पिवड्या आता कपाटाला चिपकवली पप्पाने. कुठं का कुठं चालली? एवढी लय चालाय येते म्हणून लगेच निघते, पायऱ्या फिऱ्या उतरून खाली.
हो. चल, तुला डान्स क्लास लाव. पिहू, पावडर लाव. चल, मी लावतो. हो हो. पावडर लाव, पावडर लाव, पावडर लाव, पावडर.
नाही.
उड्या, पावडर, पावडर लाव, लावा लावा लावा.
पप्पाची कॉफी आणली बघा पुरीने.
ए, पोरे.
चला की जेवायला. चला आता जेवायला जायचंय. पिवड्या चल. अगं पप्पाला बाथरूमला तरी जाऊ दे. पिहू चालली खाली बघा हळूहळू. आपा खाली थांबल्यात. तर तसंच उतरणार.